संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मीक कराड यांची नार्को टेस्ट करणे तसेच शेंद्रा येथील रेडिको एनव्ही डिक्सेरीज कंपनी कायमस्वरूपी बंद करण्याच्या मागणीचे निवेदन मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने विभागीय आयुक्तांना देण्यात आले. या मागण्यांकरिता नितीन कदम पाटील हे लोकशाही मार्गाने विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. उपोषणादरम्यान होणाऱ्या परिणामाची संपूर्ण जबाबदारी ही विभागीय आयुक्त कार्यालयाची व राज्य शासनाची राहील असा इशाराही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने याप्रसंगी देण्यात आला.
TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या विभागीय कार्यालयासमोर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आज उपोषण ठेवण्यात आलेलं आहे. कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांनी आजचा हा जो विभागीय कार्यालय आयुक्तासमोर जो उपोषण झालेलं आहे, काय म्हणणं आहे त्यांचं. सर, UCN TV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण डिव्हिजनल कमिशनर जे आहेत त्यांच्या कार्यालयासमोर उपोषण झालं, काय म्हणणार?
दोन मागण्या होत्या आमच्या. एक मागणी अशी होती की ते संतोष देशमुख यांची जी हत्या झाली होती मस्साजोग बीड जिल्ह्यामध्ये, तर त्या हत्येमध्ये जे वाल्मीक कराड अटकेमध्ये आहे, तो अटकेमध्ये म्हणजे तो सरकारच्या ताब्यामध्ये, आता गृह खात्याच्या ताब्यामध्ये. तर सरकारला, मुख्यमंत्र्यांना आम्ही अशी विनंती केली की गृह खातं आपल्याकडेच आहे, आपण कोर्टामध्ये परवानगी मागावी आणि वाल्मीक कराडची नार्कोटेस्ट करावी. नार्कोटेस्ट केल्यानंतर त्याच्यातून ते निष्पन्न होईल की वाल्मीक कराडचे जे आका आहेत ते धनंजय मुंडे आहेत आणि त्या आधारे त्यांना पण अटक करा आणि त्यांच्यावर पण योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. हा एक मुद्दा आहे आमचा. दुसरा मुद्दा असा आहे की जी शेंद्रा MIDCमध्ये रेडिको डिस्लरीज नावाची जी कंपनी आहे ती पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांची आहे. त्या कंपनीमुळे अनेक लोकांना किडनी, लिव्हर वगैरेचे आजार झालेले आहे, अर्धांगवायूचे झटके आलेले आहे. काही गर्भवती महिला ज्या होत्या त्यांचे गर्भ काढावे लागले. म्हणजे इतपत ही दुःखद घटना आहे, चिंताजनक घटना आहे आणि यातून अजून काही हानी होऊ नये, अजून काही आजूबाजूचे जे गावं असतील त्यामध्ये हा जो विष आहे ते पसरू नये, त्यासाठी कंपनी तात्काळ बंद करण्यात यावी ही माझी मागणी.
वाल्मिकी कराड यांचं स्वतःचं नाव FIR मधून काढण्यासाठी प्रयत्न चालू आहे, त्याच्यावर काय म्हणत नाही?
सत्तेमध्ये जे आहेत धनंजय मुंडे आणि अजित पवार जे त्यांची पाठराखण करतात, त्यांनी जे राजीनामा घ्यायला पाहिजे होता, आमदारकीचा सुद्धा राजीनामा घ्यायला पाहिजे होता आणि धनंजय मुंडे यांची तात्काळ पक्षातून हकालपट्टी करायला पाहिजे होती. तसं न करता त्यांनी त्यांना आता स्टार प्रचारक केलेलं आहे. यावरून आपण एक गृहीत धरू शकता की जे सरकार आहे ते धनंजय मुंडे यांचे लाड करतात.
मुंडे मंत्री होते तेव्हाही त्यांचा जाळ पुरवण्यात आलेला आहे, आत्ताही त्यांचा जाळ पुरवण्यात येत आहे आणि जर त्यांना पण इथं आता त्यांनी म्हणजे एकदम स्टार प्रचारक केलेला आहे. आणि जे आता स्थानिक स्वराज्य संस्थांची जे निवडणूक चालू आहे त्यांच्यामध्ये त्यांचा सहभाग पूर्ण दाखवत आहे, म्हणजे कुठेतरी यांचं शासन यांचं पाठराखण करते का?
आपल्याला एक गोष्ट स्पष्ट करतो मी की धनंजय मुंडे ज्यावेळेस मंत्री होते, एक मंत्री म्हणून बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ते जाऊ शकता, अधिकाऱ्यांनी कलेक्टरला म्हणू शकता की इथं मिटिंग लावा, हे त्यांचे समस्या आहेत, नागरिकांच्या अडचणी आहेत. पण ते मंत्रिपदावर नसताना फक्त एक आमदार आहे आणि आमदाराचे अधिकार काय असतात आपण पत्रकार महोदय आहात, आपल्याला माहिती आहे. हे गैरवर्तन जे करताय धनंजय मुंडे, कलेक्टर, SP यांच्यावर जे अधिकार गाजवत आहे, आमदारांना हा अधिकार नसतो, हे माझ्यापेक्षा आपल्याला चांगलं माहिती आहे. हे जे गैरवर्तन करताय, हे लाड जे पुरवत आहे, अजित पवार तर पुरवताच आहे, पण मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांची जबाबदारी ही आहे आणि गृहमंत्री पण येते, त्यांची जबाबदारी ही आहे की जे धनंजय मुंडे यांच्यावर आरोप झाले होते त्यांनी तात्काळ जे मंत्रिपदाचा राजीनामा घेतला, आम्ही त्याचं स्वागत केलं. पण जे आमदारकीवर बसलेले त्यांनी जे प्रकरण केलेले आहे, आम्ही आवाजाची कंपनी आहेत त्याला 3 कोटीची खंडणी मागितली होती, ती वाल्मीक कराड, विष्णू चाटे वगैरे जे होते, घुले वगैरे, यांच्या आका, सगळ्यांचा आका हा धनंजय मुंडेच आहे ना. मग फक्त वाल्मीक कराडला अटक करून 2-4 आरोपी तुम्ही आतमध्ये टाकले, जेलमध्ये त्यांचे काय लाड पुरवत आहे, त्यांना TV, mobile हे कसं भेटतंय, त्यांना खाण्याचे डबे घरून येत आहे, नॉनव्हेजच्या त्यांना जेवणावळी दिलं जात आहे, हे कसं होतंय? हे सरकार निष्क्रिय आहे, मुख्यमंत्री पण निष्क्रिय आहे. हे गृह खातं जे सांभाळत आहे ते त्यांच्याकडून सांभाळलं जाणार नाही. एखाद्या भाजपाने जर विचार करून एखादा चांगला मुख्यमंत्री किंवा चांगला गृहमंत्री दिला तर महाराष्ट्राचं काहीतरी होऊ शकतं. आता हा जंगलराज जो आहे, बिहार सारखी स्थिती, बिहारपेक्षा डबल भयानक स्थिती ही बीडमध्ये सध्या.
आताच पत्रकाराचा मुलगा होता, अनंत होता, इंजिनियर शिकत होता, त्याची हत्या झालेली आहे. अशी हत्या बीडमध्ये सारखेच चालू आहे, याच्यावर कोण आवाज येतो यांना?
मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की काही लोक आता आपले पत्रकार बांधव होते एक दोन जण, त्यांनी विचारलं की धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे वंजारी समाजाचे म्हणून टार्गेट करता का? एक गोष्ट स्पष्ट करतो की सगळ्यात जास्त वंजारी बांधव हे कोणी मारले असतील तर हे मुंडे घराण्यानेच मारलेले. आतापर्यंत ती परंपरा चालू आहे, दुःखद परंपरा आहे, ती बंद व्हायला पाहिजे. आणि जे टार्गेट करता आम्हाला की आम्ही मराठा आणि ते वंजारी म्हणून टार्गेट, तसं नाही आहे. कंपनीमुळं काय नुकसान होतं आम्ही त्याचे जे दुष्परिणाम आहे ते आपल्यासमोर आता सांगितले. आणि धनंजय मुंडेमुळं काय काय झालेलं आहे, किती लोकांची हत्या झालेली आहे. एक संतोष देशमुख मराठा मारला, पण बाकीचे वंजारी मारले, एक मुस्लिम समाजात तरुण मारलेलं त्यांनी, पठाण त्या मुलाचं नाव होतं, त्याला का मारलं फक्त की धनंजय मुंडेचं जिथं काही शेत वगैरे काय असेल तिथून त्यांनी काय ते केबल चोरली, वायर चोरली असं काहीतरी आरोप करून धनंजय मुंडेच्या गुंडांनी त्याला मारून टाकलं. हे प्रकरण दबलेलं होतं, याचे मी आपल्याला पुरावे पण देऊ शकतो, माझ्याकडे काही हेडिंग आहेत त्याच्या. हे पण प्रकरण आपण पत्रकार बांधवांनी जर उचललं, हे पण मुस्लिम समाजाला पण कळलं पाहिजे ना, मुस्लिम समाज पण रस्त्यावर उतरत. कसा एक समाज असला, संतोष देशमुख माझ्या समाजाचा माझा बांधव होता, त्याच्यासाठी मी लढायला पाहिजे, मी लढतोय, मी कुठल्याही समाजाच्या विरोधात जात नाहीये. आणि हे वंजारी म्हणून मी त्यांना टार्गेट करत नाही, त्यांचे जे राक्षसी वर्तन आहे त्याच्या विरोधात मी.
करुणा मुंडे एवढे त्यांच्यावर आरोप करत आहेत पण काहीच निष्पन्न निघत नाही, काय म्हणणं आहे?
करुणा मुंडे जे आरोप करते, करुणा मुंडेची आमची पण भेट झालेली आहे मुंबईला, आम्ही त्यांच्या घरी पण गेलो होतो. करुणा मुंडे यांचं हेच म्हणणं आहे की जो वाल्मीक कराड आहे हा राक्षस आहे आणि धनंजय मुंडेला पण त्यांनी वश करून ठेवलं होतं. आणि वाल्मिक कराडनी एक महिला आहे, त्यांचे काही शब्द त्यांनी उच्चारले, ते इथे नाही सांगू शकत, पण त्यांच्या गुप्तांगावर ते वाल्मिक कराडनी गुप्तांगावर आणि पोटामध्ये लाथा मारलेल्या करुणा मुंडेला. करुणा मुंडेचं नाक आणि तोंड फुटेपर्यंत, रक्तस्राव होईपर्यंत या वाल्मिक कराडनी त्यांना मारहाण केलेली. हा वाल्मीक कराड राक्षस वृत्तीचा आहे, याला फाशीच झाली पाहिजे, तेव्हा संतोष देशमुख यांना न्याय मिळतो.
हा जर आपण आज एक दिवशी नाशिक ठेवला आहे, पुढं नाही झालं आपली मागणी मान्यता काय करणार, पुढचं पाऊल काय असेल?
माझा आमरण उपोषण आज सध्या चालू आहे. याच्यातून काही जर ते प्रश्न नाही सुटले तर यापुढे आम्ही या चौकामध्ये बेगमपुरा पोलीस स्टेशनच्या PIयांना कल्पना देऊन तीव्र असं आंदोलन करू. ती सर्वस्व जबाबदारी बेगमपुरा पोलीस ठाण्याचे PI, विभागीय आयुक्ताचे संबंधित अधिकारी जे असतील यांची असेल.
आपलं नाव?
नितीन कदम पाटील.
शिवराय, आज या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीनं सन्मान्य नितीन कदम पाटील यांच्या उपोषणाला पूर्ण ताकदीनं पाठिंबा देतोय. सर्व सामाजिक संघटना, सर्व जाती धर्माच्या संघटना आमच्यासोबत आहेत, नितीन कदम पाटलांसोबत आहेत आणि आमच्या मागण्या रास्त आहे. आम्हाला आमचं स्पष्ट म्हणणं आहे, भारतीय संविधानानुसार जे काही अधिकार जनतेचे आहेत त्यानुसार आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि जे चुकीचं आहे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, हे आम्ही वारंवार सांगतोय. तरी शासनानं निगरगट्ट झालंय. काय झालंय, यांना सत्ता जास्त मिळाली म्हणल्यापेक्षा यांनी ती आणली. त्यांनी सत्ता म्हणजे सत्तेमध्ये त्यांनी कशा घोटाळा करून ती सत्ता आणलेली हे सर्वश्रुत आहे. कारण की लोकसभेला एक मतदान होतं आणि विधानसभेला वेगळ्या पद्धतीचा निकाल येतो. त्याच्यामध्ये काय गौडबंगाल आपल्याला माहिती आहे. म्हणून यांची ही जी मगरुरी वाढलेली आहे, तर ही कशाच्या आधारावर वाढलेली आहे? ही संख्येच्या आधारावर वाढलेली मगरुरी आहे, हे यांना माहिती आहे. काही जरी झाले तर आम्ही आमच्या सत्तेत आहोत आणि सत्तेमध्ये हे मस्तावलपणा यांचा चालू आहे. यांचा तीव्र शब्दात जाहीर निषेध. आणि मी स्पष्ट या ठिकाणी सांगतो की महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, ते स्वतःला संवेदनशील म्हणतात, त्यांचे कार्यकर्ते त्यांना संवेदनशील म्हणतात. खरंच जर ते संवेदनशील असतील तर या प्रकरणामध्ये त्यांनी स्वतः जातीनं लक्ष घातलं पाहिजे. वाल्मीक कराडची नार्को टेस्ट झालीच पाहिजे, दूध का दूध पाणी का पाणी, जर हे त्याच्यात नाही आहे ना तर झालीच पाहिजे, त्यांची नार्को टेस्ट करा. आणि दुसरी गोष्ट, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या कंपनीमुळे हजारो एकर शेती बाधित झालेली आहे. मग पर्यावरणाचा ऱ्हास त्या करताय, मग त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार आहे का? स्वतःला पर्यावरण मंत्री म्हणायचं तर लांब लचक भाषणं देत फिरायचं. अहो, स्वतःची कंपनी अनेक शेती बिघडवतीये, लोकांची तब्येत खराब होत आहे, लहान बाळाला आजार होत आहे आणि यांचं दुर्लक्ष होत आहे. म्हणजे सरळ सरळ हा सरळ सोटपणा असा आहे की सत्तेच्या मगरुरीमध्ये ह्या सर्वांना पाठीशी घालण्याचं काम राज्य सरकार करते. राज्य सरकारने वेळीच लक्ष घालावं, नता महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला सांगतो, आता ही सुरुवात झालेली आहे, वेगळ्या प्रकारचा उद्रेक महाराष्ट्रामध्ये भविष्यात होण्याचे चान्सेस आहेत आणि तो होणार. रवींद्र काळे पाटील.
मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून डिव्हिजन कमिशनर जे उपोषण लावलेले आहे, त्याच्यामध्ये त्यांची स्पष्ट मागणी आहे का जे मुख्यमंत्री आहेत फडणवीस यांनी जी दखल घेऊन त्यांनी सरळ सरळ मुख्यमंत्रीच आरोप लावलेले आहेत. तसंच त्यांचं म्हणणं असं आहे की धनंजय मुंडेला पण निष्कासित करावं आणि वाल्मिकी कराड याची नार्को टेस्ट करावी अशी मागणी, स्पष्ट मागणी आहे. या आपण ते काय होणार आहे पुढं हे आपण बघूच. या आपण पाहत राहा UCN TV.